अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 31 डिसेंबरच्या मध्यरात्रीपासून काही राशी ज्या आहेत त्यांचं नशीब उजळून निघणार आहे. म्हणजे 1 जानेवारीपासूनच काही राशींचं भाग्य जे आहे ते चमकून उठणार आहे. तर यात तुमचीसुद्धा रास आहे का नाही ते नक्की चेक करा. बघा, येणारं वर्ष जे आहे ते स्वामी कृपेने सगळ्यांना अगदी आनंदाचं भरभराटीचं जावं हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि या वर्षामध्ये भले 2023मध्ये आपल्याला काही दुःख आले असतील, अडचणी आलेली असतील, कोणाला अगदी सुखाचं आनंदाचं सुद्धा गेलेलं असेल, पण येणारं वर्ष हे आपल्यासाठी चांगलंच जावं, अगदी आनंदाचं जावं असे प्रत्येकाची इच्छा असते. आणि त्यासाठीच आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची असते, काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात. तर असेच काही बरेचसे उपायसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर बघा, नवीन वर्षाचा पहिला दिवस आपल्यासाठी कसा जाणार अशी प्रत्येकाला उत्सुकता असते आणि नवीन वर्षसुद्धा आपल्याला कसं जाईल असं कुठेतरी मनामध्ये आपल्याला वाटत असतं. तर त्यामुळे मी तुम्हाला अशा काही राशी आज सांगणार आहे ज्यांच्यासाठी नवीन वर्ष जे आहे ते खूपच खास ठरणार आहे आणि पहिल्या दिवसापासूनच त्यांना, या राशीच्या व्यक्तींना त्यांच्या प्रगतीची सुरुवात होणार आहे आणि त्यांना अतिशय आपण म्हणतो ना की लकी इयर, त्यांच्यासाठी हे वर्ष खूप लकी ठरणार आहे. तसंच त्यांच्या नशिबामध्ये धनलाभाचे योग येतील, आनंदाचे प्रसंग, त्यानंतर अगदी आनंदाचं वातावरण त्या राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. या राशीच्या व्यक्तींना नवीन वर्षाची सुरुवात अगदी छान सुंदर ठरणार आहे आणि सकारात्मक विचारांमध्ये त्यांच्या वाढ होणार आहे. तसंच उत्साह आणि आनंदामध्ये वाढ होऊन या राशीच्या व्यक्तींना आत्मविश्वास वाढणार आहे. हे बघा, जग काय म्हणतं किंवा लोक काय म्हणतील याचा विचार करत बसण्यापेक्षा आपल्या बुद्धीला पटतंय ना की नाही हे मी करते हे योग्य आहे, तर असं जे आहे ना हे आपल्या मनामध्ये नेहमी असलं पाहिजे. हे बघा, कुठलं पण आपण चांगलं काम करतोय ना, मग त्यावेळेस आहे ना असं मनामध्ये विचार नको यायला की मी असं केलं तर लोकं काय म्हणतील वगैरे. कारण काय आहे, आपल्याला माहिती की आपण चांगलं करतोय. तर त्यामुळे असं जर तुमच्या बाबतीत काही घडलं तर नेहमी लक्षात ठेवा की आपण चांगलं करत असू तर त्याच्यामध्ये लाज बिलकुल बाळगू नका. कारण ती कधी कधी आपल्यासाठी एखादी सुवर्ण संधी असते, पण मग आपण काय करतो, कुठेतरी मनामध्ये काहीतरी लाज वाटते की कोणी काय म्हणेल म्हणून आपण ते काम करत नाही आणि मग नंतर आपण पस्तावा करत बसतो की नाही मी त्यावेळेस हे केलं असतं तर बरं झालं असतं. म्हणून बघा, हा काळ जो आहे या काही राशीच्या व्यक्तींना अगदी सुवर्ण संधीचा काळ ठरणार आहे. तर त्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत ज्यांना हे वर्ष 2024 हे वर्ष अतिशय आनंदाचं जाणार आहे, त्या राशी मी तुम्हाला सांगते. तर त्यातली सगळ्यात पहिले रास आहे मेष रास. 31 डिसेंबरच्या मध्यरात्रीपासून मेष राशीच्या नशिबाला नवीन कलाटणी प्राप्त होणार असून माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्यांच्या जीवनातील आर्थिक समस्या ज्या आहेत त्या संपणार आहेत आणि आपली स्वप्ने साकार होण्यासाठी त्यांना वेळ लागणार नाही. आत्तापर्यंत कल्पनेत असणाऱ्या योजना प्रत्यक्षामध्ये उतरणार आहे. त्यांना उद्योग आणि व्यापारामध्ये भरपूर भरभराट मिळणार आहे. घर परिवारात सुख समृद्धीचे दिवस येणार आहेत. मनाप्रमाणे कामे होणार आहेत आणि त्यामुळे मन आनंदी आणि प्रसन्न राहील. त्यांच्या सर्व अपुऱ्या इच्छा ज्या आहेत त्या या काळामध्ये पूर्ण होतील.
यानंतरची रास आहे वृषभ रास. या राशीवर माता लक्ष्मीची विशेष कृपा बरसणार असून त्यांच्या जीवनातील चालू असणाऱ्या आर्थिक समस्या संपणार आहेत. हाती घेतलेल्या कामांमध्ये त्यांना यश मिळणार आहे. यासोबतच कार्यक्षेत्रांमध्ये आर्थिकरित्या भरभराट होईल. मुलांबद्दल, त्यांच्या भविष्याबद्दल सतावणाऱ्या चिंता दूर होणार आहेत. करिअरच्या दृष्टीने भरपूर शुभ गोष्टी घडून येतील. त्यांची स्वप्ने पूर्ण होण्यासाठी हा योग अतिशय चांगला आहे. यानंतर पुढील रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये अतिशय सुंदर काळ येणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने धनप्राप्तीच्या अनेक संधी चालून येणार आहेत. कर्क राशीच्या तरुण तरुणींच्या विवाहासंबंधी येणाऱ्या अडचणी दूर होणार आहेत. विवाहाचे योग जमून येतील. येणारा काळ त्यांच्या जीवनाला एक सुंदर कलाटणी देणारा आहे. पुढील रास कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी येणारा काळ हा अतिशय शुभ ठरणार आहे. प्रगतीच्या दिशेने जीवनाचा मार्ग सुरू होणार आहे. त्यांच्या प्रगतीच्या येणारे अडथळे दूर होणार आहेत. माता लक्ष्मीच्या कृपेने धनप्राप्तीच्या अनेक संधी चालून येतील. उद्योग व्यापारामध्ये भरभराट होणार आहे. त्यांना प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होणार आहे. यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीमधल्या लोकांवर माता लक्ष्मीची विशेष कृपा बरसणार असून त्यांच्या जीवनामध्ये चालू असणाऱ्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या संपणार आहेत. त्यांच्या घरपरिवारामध्ये सुखसमृद्धीचे दिवस येणार आहेत. येणारा काळ हा वृश्चिक राशीच्या लोकांसाठी यश घेऊन येणारा आहे. यानंतर आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये आनंद येणार आहे. त्यांची सगळे स्वप्न पूर्ण होणार आहे. आपल्या घरपरिवारासाठी पाहिलेली स्वप्न जी आहे ती पूर्ण होणार आहे. करिअरमध्ये अनेक नवीन संधी चालून येतील. भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. उद्योगधंद्यामध्ये मनाप्रमाणे प्रगती घडून येईल. अनेक दिवसांपासून रखडलेली कामेसुद्धा पूर्ण होतील. यानंतर पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांवर माता लक्ष्मीची कृपा बरसणार असून त्यांना सर्व कामामध्ये यशप्राप्ती होणार आहे. त्यांच्या प्रगतीला खूप वेग येणार आहे. करिअरमध्ये सुरुवातीला जरी अडचणी निर्माण झाल्या तरी पुढे जाऊन त्यांना भरपूर यश प्राप्त होईल. त्यांच्या घरामध्ये एखादे धार्मिक किंवा मंगल कार्य नक्की घडून येईल. तसेच आर्थिक सुख आणि समृद्धीमध्ये मोठी वाढ दिसून येईल. तर अशा प्रकारे या सांगितलेल्या राशीच्या लोकांना हे नवीन वर्ष जे आहे 2024 हे वर्ष अगदी भरभराटीचं जाणार आहे. त्याप्रमाणे सगळ्यांना हे वर्ष अगदी आनंदाचं, भरभराटीचं, सुखाचं जाऊ देत हीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.